सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये आपल्या या सातारा जिल्ह्याच्या सुकन्या सुषमाराजे गोरपडे यांचे भारतीय प्रदेश राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलकाजी लांबा यांनी त्यांचे सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्षपदी निवड केलेली आहे त्या निवडीच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांना मी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी व विषय विभागाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो त्यांचे पुढील कार्यासाठी त्यांच्या वाटचालीसाठी त्यांचं मी या ठिकाणी शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करतो स्टार्ट करू ना आज सर्वप्रथम सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या नूतन जिल्हाध्यक्षा आदरणीय आमच्या सहकारी मार्गदर्शिका माझी मैत्रीण आदरणीय सुषमाताई यांची निवड झालेली आहे तर या निवडीबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते सुषमाताईंची निवड झालेली आहे तर मला वाटतं की सातारा जिल्हा महिला काँग्रेसला एक नवीन दिशा मिळणार आहे आणि सुषमाताईंची निवड ही फक्त निवड नसून ती आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे सुष्माताईंचं काम म्हणायचं असेल तर त्या युवकांसाठी असेल महिलांसाठी असेल तर रस्त्यावरती का उतरून काम करणाऱ्या नेत्या आहेत आमच्या मार्गदर्शिका आहेत सुष्माताईंनी आतापर्यंत काँग्रेस पक्षाची विचारधारा ही प्रत्येक गावामध्ये वस्त्यांमध्ये शहरामध्ये ती विचारधारा पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आता तर अधिकृतपणे आम्ही खूप चांगलं संघटन आणि सुषमाताईंच्या मार्गदर्शनाखाली एक चांगलं संघटन सातारा जिल्हा महिला काँग्रेसचं करणार आहोत आणि एक मजबूत संघटन म्हणून सातारा जिल्हा महिला काँग्रेसचं संघटन असेल धन्यवाद नमस्कार मी सुषमा राजे गुरपडे काल अखिल भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेसचा अध्यक्ष सन्माननीय अलकाजी लांबा तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सन्माननीय संध्याताई सवालाखी यांनी माझी काल सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड केली त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींचे खूप खूप आभार मानते माझ्यावर जी सातारा जिल्हा महिला काँग्रेसची जबाबदारी देण्यात आलेली आहे ते माझं ग्राउंडवर असलेलं संघटन माझं सर्वसामान्य लोकांसाठी असलेला लढा यांच्या माध्यमातून ऑनलाईन सभासद नोंदणीची जे क्रायटेरिया होता तो मी ऑनलाईन सभासद नोंदणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारा जिल्ह्यातील सर्व विधानसभांमधून महिला काँग्रेसची ऑनलाईन सभा सब, सभासद नोंदणी केलेली होती आणि अगदी त्याच जोरावरती मला हे पद सन्मान्य संध्याकाईंनी दिलेलं आहे आमचे नेते सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच त्यांच्या सुविद्यपत्नी सन्मान्य सत्वशीला भाभीजी आणि आमच्या सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अतिशय तडफदार जिल्हाध्यक्ष सन्मान्य रंजित भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वस्तीमध्ये महिला काँग्रेसचा आवाज उठवण्याचं काम यापुढील काळामध्ये आम्ही करणार आहोत आमच्या पाठीमागच्या मावळच्या मावळच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय अल्पनाताई यादव यांनी देखील गेली पाच वर्ष अतिशय सक्षमपणे सातारा जिल्हा महिला काँग्रेसची धुरा सांभाळली आणि त्याच्यानंतर ही जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर केंद्रातील आणि राज्यातील सरकार हे सर्वसामान्यांच्या प्रश्नावर न बोलता अगदी ह्या सर्वसामान्य प्रश्नांना बाजू देऊन भलतेच मुद्दे भरकटवण्याचं काम करतात तर महिला काँग्रेसच्या माध्यमातून जनतेचे जे मूळ प्रश्न आहेत बेरोजगारीचा प्रश्न असेल महिला अत्याचाराचा प्रश्न वाढत्या महागाईचा प्रश्न असेल शेतकरी आत्महत्येचा प्र प्रश्न असेल आणि ह्या दिवाळी काळी करण्याचं जे काम केलेलं आहे केंद्रातील आणि राज्यातील सरकारनं याचा देखील येणाऱ्या काळामध्ये महिला काँग्रेसच्या वतीनं अतिशय सक्षमपणे रस्त्यावर उतरून त्यांना आम्ही जाब विचारणार आहोत तसेच तुम्ही जर पाहिलं तर महिला अत्याचारचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक महिला अत्याचार होत आहेत अलीकडं सासवडमध्ये घडलेल्या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आरोपी हा गुन्हेगारी वृत्तीचा असून देखील त्याला शिक्षा करण्यात आली नव्हती आणि त्याची विकृती वाढल्यानंतर त्यानं एका निष्पाप पोलिसा बळी घेतला या ठिकाणी त्याच्याबद्दलही आम्ही येणाऱ्या काळामध्ये आवाज उठवणार आहोत आणि महिलांच्या प्रश्नावरती रस्त्यावर उतरून लढाई देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण राजकारणाच्या जडणघडणीमध्ये महिलांची पन्नास टक्के भागीदारी ज्या या ठिकाणी प्रत्येक सरकार घेतं पण महिलांचा जो वाटा आहे तो खूप कमी प्रमाणात दिसतो तर मूल आणि मूल या पद्धतीमध्ये फक्त न राहता समाजाच्या जडणघडणीमध्ये इथून पुढं महिला काँग्रेस जास्तीत जास्त वाटा उचलण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत धन्यवाद